नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज.
करून देऊ. हां.
नमस्कार, माझे नाव सौ श्वेता अभयकुमार गायकवाड. आता सातारा जिल्हा परिषद वाठार किरोली गटातून मी अधिकृत उमेदवारीचा अर्ज भाजपातून भरलेला आहे. माझं विकासाचं विजन असं आहे की युवा पिढीचे काय काय नवीन धोरणे आहेत, नवीन विचार आहेत आणि त्याला ज्येष्ठांची जोड लागली तर ते विकासाचं काम अजून जास्तीत जास्त प्रकारे करता येईल. महिलांसाठी, युवा पिढीसाठी, ज्येष्ठांसाठी काहीतरी नवीन करावं, काहीतरी नवीन योजना सरकारच्याकडून ज्या येतात त्या म्हणजे सामान्य लोकांपर्यंत पोहोचत नाहीत अजून काही काही, त्या पोहोचवण्याची जबाबदारी मला घ्यायची आहे आणि वाठार किरोली जिल्हा परिषद गटाचा मला विकास करायचा आहे. पाण्याचा प्रश्न आहे, बंदिस्त गटारे आहेत, रस्त्याची कामं आहेत, परत जे शेतकऱ्यांचे जे काही अड अडीअडचणी आहेत त्या सोडवायच्या आहेत महत्त्वाच्या. लहान मुलांसाठीच्या काही काही शाळेंचा आहे विषय वाठारमध्ये, तो सोडवायचा आहे. किंवा अजून गटात सगळ्या भागातील ज्येष्ठ लोकांशी चर्चा करून मला ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मग ते त्याच्याबद्दल काम करायचं आहे.
पक्षाचे.
आणि मला आमचे मार्गदर्शक, आमचे गुरु आदरणीय काका मनोजदादा, धैर्यशील दादा यांच्यासोबत त्यांच्या आशीर्वादाखाली मला हे सर्व काम पूर्ण करायचं आहे आणि ही संधी मला त्यांनी द्यावी हीच विनंती.